नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये स्वागत करते. आपण व्यापार हा धडा समजून घेणार आहोत. आता या धड्यामध्ये व्यापार विषयक तुम्हाला व्यापार म्हणजे काय, मागणी खरेदी काय, विक्री पुरवठा काय यांसारख्या अनेक संकल्पना इथे शिकायला मिळणार आहे. व्यापाराचे प्रकार काय असतात किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार कसा असतो आणि जगातील काही आर्थिक संघटनांची सुद्धा तुम्हाला इथे माहिती मिळणार आहे. आता हा झाला भरपूर मोठा धडा आहे, पण आता या धड्याला संक्षिप्त स्वरूपात आपल्याला कसं शिकता येईल याचा आपण इथे अभ्यास करूया. ठीक आहे. बरं, मी सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. का सांगते म्हणजे तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघता मला कळावं इतकीच इच्छा आहे. आणि आता हा व्यापार संकल्पना बघा समजून घेऊयात. व्यापार म्हणजे वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण करणे. व्यापार अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी महत्त्वाचा असतो. लोकांच्या गरजा भागवण्यासाठी आणि उत्पादनांची योग्य वाटणी करण्यासाठी व्यापार आवश्यक आहे. दुसरं म्हणजे व्यापाराचे प्रकार, व्यापाराचे वर्गीकरण, प्रमाणानुसार व्यापाराचा विस्तार. आता किरकोळ व्यापार म्हणजे छोट्या प्रमाणावर होणारा व्यापार, जसं की आपण दैनिक गरजेच्या वस्तू आणतो ना, अर्धा किलो साखर आण, पावशेर गुळ आण असं. घाऊक व्यापार म्हणजे मोठ्या प्रमाणावर वस्तू खरेदी विक्री करणारा व्यापार. क्षेत्रानुसार व्यापार म्हणजे एका ठिकाणी होणारा व्यापार आणि राष्ट्रीय व्यापार म्हणजे संपूर्ण देशात होणारा व्यापार. आता आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय की दोन किंवा अधिक देशांमध्ये होणारा व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे प्रकार आयात, दुसऱ्या देशाकडून वस्तू खरेदी करणे, आणि निर्यात म्हणजे काय तर दुसऱ्या देशांना वस्तू विकणे. म्हणजे आपण दुसऱ्या देशाकडनं घेतो त्याला आयात म्हणायचं, ज्याला इम्पोर्ट म्हणतात, आणि दुसऱ्या देशांना एखादी वस्तू विकली की त्याला निर्यात म्हणायचं, एक्सपोर्ट. आता पुनर्निर्यात म्हणजे काय तर एक देश आयात करून तीच वस्तू पुढे इतर देशांना निर्यात करतो त्याला म्हणतात पुनर्निर्यात. व्यापाराचे घटक कोणते असतात बघा, उत्पादक म्हणजे उत्पादन करणारे कारखाने, कंपन्या किंवा शेतकरी, आणि वितरक कोण असतं, व्यापारी, घाऊक विक्रेते किंवा परिवहन सेवा, आणि ग्राहक कोण असतं, वस्तूची मागणी करणारे लोक. पाच, व्यापाराचं महत्व. व्यापार का गरजेचा आहे तर अर्थव्यवस्थेच्या वाढीस मदत होते, रोजगाराच्या संधी निर्माण होतात, नवीन उत्पादनांची निर्मिती व तंत्रज्ञानाचा विकास होतो, वेगवेगळ्या देशांमध्ये वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण होऊ शकते. आता व्यापाराच्या अडचणी काय तर वाहतूक आणि संचार समस्यांमुळे व्यापार अडथळे येतात, चलनातील चढ उतार व्यापारावर परिणाम करतो. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी आयात निर्यात करणं, परवानगी आणि सरकारी नियम पाळावे लागतात. आता आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना कोणत्या आहेत बघा, डब्ल्यू टी ओ म्हणजे जागतिक व्यापार संघटना आहे, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे नियमन करते. ई यू म्हणजे युरोपियन युनियन, जी युरोपियन देशांमधील व्यापार सुलभ करते. सार्क ही दक्षिण आशिया क्षेत्रीय संघटना आहे जी दक्षिण आशियातील देशांमधील व्यापार वाढवते. आणि ओपेक ही कोणी संयुक्त राष्ट्र पेट्रोलियम निर्यात करणारे देश जे तेल उत्पादन व व्यापार नियंत्रित करतात. ब्रिक्स म्हणजे ही ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका आंतरराष्ट्रीय व्यापार आणि गुंतवणूक वाढवतात. आता डिजिटल व्यापार म्हणजे काय? तर आधुनिक काळात ऑनलाईन खरेदी विक्री वाढली आहे आणि इंटरनेटच्या माध्यमातून वस्तू विक्री आणि खरेदी शक्य होते. तर ई मार्केटिंग आणि ऑनलाईन पेमेंट यामुळे व्यापाऱ्यांसाठी संधी उपलब्ध होतात. यासोबत आपण अतिशय थोडक्यामध्ये हा धडा समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला आणखीन काही कन्सेप्ट हवे असेल एक्सप्लेन करू तर मला कमेंट करून सांगा. सो मी तुमच्यासाठी स्पेसिफिकली व्हिडिओ तयार करेन, खास व्हिडिओ तयार करेन. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.